नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्द शांत होती. कोपरी साईनगर परिसरात आमदार वसाहती मोठ्या प्रमाणात होत्या. परराज्यातून, परदेशातून, बाहेरून आलेल्या कामगारामुळे या भागात जास्तच वर्दळ असायची. या ठिकाणी अजय कुमार गणेश पंडित, वय बावीस वर्ष, हा इतर कामगारासोबत एका ठिकाणी राहायला होता. तो काही वर्षापासून ग बांधकाम क्षेत्रात मजूर म्हणून काम करत होता. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी अजय कुमार भाजी घेण्यासाठी बाहेर गेला होता. लेबर कॅम्पमध्ये राहणाऱ्या सहकाऱ्यांनी त्याला सुमारे आठ वाजता बाहेर जाताना पाहिले होते. त्यानंतर तो घरी परत आलाच नव्हता. त्यानंतर त्याच्यासोबत काम करणाऱ्यांनी फारसे गंभीरपणे घेतले नाही, कारण येथील कामगार कधीकधी उशिरा परत येत असतात. मात्र दुसऱ्या दिवशीही तो परत आला नाही. तेथील कामगारांनी त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा फोन बंद येत होता. त्याच्या गावातील नातेवाईक देखील त्याच्याशी संपर्क करू लागले. दोन दिवस उलटून गेले, मात्र तो तरीही घरी आला नव्हता. म्हणून एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लेबर कॉन्ट्रॅक्टर विजय महादेव कुमार भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला आले आणि अजय कुमार मिसिंग असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. अजय पंडित हा केवळ बावीस वर्षाचा तरुण होता. तो मूळचा झारखंड येथील रहिवासी होता. पोटापाण्यासाठी पुण्यामध्ये काम करण्यासाठी आला होता. त्याच्याच भागातील आलेले लोक, नातेवाईक यांच्यासोबत अजयकुमार काम करत होता. एकमेकांच्या आधाराने हे लोक आयुष्य काढत होते. पण म्हणतात ना, थकला भागलेल्यांना मनाला कोणाचा तरीही स्पर्श हवा वाटतो. कोवळ्या वयात एकट्या पडलेल्या अजयच्या मनात तारुण्याची भावना जागृत झाल्या होत्या. आपल्याला एखादी प्रेयसी असावी, स्त्री सहवास लाभावा असे त्याला वाटत होते. त्याचा चुलत भाऊ अशोक कैलास पंडित, वय पस्तीस, याच्याकडे अजयचे नेहमीच जाणे येणे असायचे. अशोकची तरुण बायको बघून अजयची उत्तेजना वाढू लागली होती. तो तिच्या प्रेमात पडला होता. नात्याने त्याची भावजय लागत होती. मात्र तरीही तो तिच्यावर प्रेमाचे जाळे टाकू लागला होता. आणि हे तिलाही समजले होते की याच्या मनात आपल्याविषयी प्रेम जागृत झाले आहे. त्यामुळे तिच्याही मनात वासना उसळली. भावजय आपल्यापेक्षा वयाने मोठी असली तरी तिने समजदारी दाखवली नाही. तिचा प्रतिसाद मिळाल्यानंतर कोवळा अजय कुमारला आता मागे हटणे शक्यच नव्हते. नात्याला कलंक लावून ते दोघेही एकमेकांच्या मिठीत शिरले आणि दोघांच्याही अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. एका भागातून आलेले हे कामगार मजूर एकत्र राहत होते. त्यांचे एकमेकाकडे जाणे येणे होते. कोणाकडे काय चालले आहे याची खबर लागत होती. या दोघात सुरू असलेल्या वासनेचा खेळ कोणाला समजणार नाही असं कसं होईल? ते लपून छपून संबंध ठेवत असले तरी ते त्यांना समजले होते. त्या ठिकाणी राहणाऱ्या बायकांना समजले. मग पुरुषांना कळाले आणि त्यांच्या चर्चा रंगू लागल्या. हे प्रकरण तिचा नवरा अशोकच्या कानावरही गेले. आपल्या चुलत भावानेच आपल्याला दगा दिला याचा राग अशोकला आला होता. तो बायको आणि अजय ह्या दोघांवरही पाळत ठेवून होता. त्यालाही त्या दोघांच्या वागण्याची फरक जाणवला होता. तो संतापाने पेटला होता. त्याने कोणत्याही परिस्थितीत अजयचा काटा काढायचा असे ठरवले.
पण या कामात आणखी कोणाला तरी सहभागी करून घेतले पाहिजे असे त्याला वाटत होते. मग त्याने अजयच्या मित्रांना कटात सहभागी करून घेतले. त्या मित्रांना अशोकने सांगितले की तुम्ही गोड बोलून त्याला घेऊन या, आपण त्याला ठार मारून टाकू. बदल्यात मी तुम्हाला चार लाख रुपये देईल. चार लाखाची सुपारी म्हटल्यावर अजयचे मित्रही तयार झाले. त्याचा चुलत भाऊ त्याच्या जीवावर उठला होता, तर त्याचेच मित्र त्याला मारण्यासाठी तयार झाले होते. मग तो कसा वाचणार होता? प्लॅनप्रमाणे अजयचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावून ते परत आले होते. काही झाले नसल्याच्या आविर्भावात ते फिरत होते. पण कॉन्ट्रॅक्टदाराने अजय बेपत्ता असल्याची तक्रार केली. पोलीस तपासाची चक्रे फिरवू लागले. त्यामुळे मारेकरी घाबरले. आता आपण पकडले जाऊ या भीतीने काशा गुंडाळायला सुरुवात केली. घाबरलेल्या धनोजी यादव वय तीस वर्षे याने या प्रकरणातून आपली सुटका करून घेण्यासाठी धडपड सुरू केली. यातूनच त्याने अजय आणि अशोक या दोन चुलत भावांचा त्या दिवशी वाद होता. कारण आपल्या बायकोशी अनैतिक संबंध आहे असा संशय अशोकला होता. या संशयातून त्याचे अजयबरोबर भांडण झाले होते. त्यानंतर दोघेही दिसले नाही अशी माहिती पोलिसांना त्याने दिली. त्याला वाटले आता पोलीस अशोकच्या मागे लागतील आणि आपण या प्रकरणात अडकणार नाही. मात्र मारेकरी कधीच कायद्याच्या कचाट्यातून सुटत नाही हेच खरे आहे. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या सूचनेनुसार अजय कुमार गणेश पंडित मिसिंग तक्रार नोंदवल्यानंतर लगेच पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली. तपास पथकाने कामगार अड्ड्यावर जाऊन तसेच अजय कुमार गणेश पंडित राहणाऱ्या ठिकाणी इतर कामगारांची व परिसरातील नागरिकांची विचारपूस केली. तपास पथकाने अजय कुमारचा रोजचा दिनक्रम, त्याचे वर्णन तसेच त्यांचे आर्थिक किंवा वैयक्तिक वाद होते का याचाही काही धागादोरा मिळतो का या दृष्टीने तपास सुरू केला होता. बहुतांश कामगारांच्या मते अजय कुमार साध्या स्वभावाचा होता. त्याच्या संपर्कात काही विशेष वादाचे प्रसंग त्याच्या लक्षात नव्हते. त्यांचे कोणाशीही पैशाबाबत व इतर कारणामुळे मतभेद होत नव्हते असे कुणीही सांगितले नाही. मात्र चौकशीत रणजित कुमारने दिलेल्या माहितीनुसार महत्त्वाचा मुद्दा समोर आला. तेव्हा पोलिसांनी अशोकच्या मोबाईलचे सीडीआर, लोकेशन आणि कॉल डिटेलही तपासण्यात आले. त्या आधारे तांत्रिक विश्लेषण केले असता असे लक्षात आले की अजय कुमार मिसिंग झालेल्या वेळेत अशोकचे फोन लोकेशन याच परिसरातील होते. तसेच त्याचे सध्याचे लोकेशन पिंपरी चिंचवड परिसरातील होते. मोबाईल लोकेशन तपासामुळे अशोकला शोधण्यासाठी तपास पथकाने पिंपरी चिंचवड येथे गेले. अशोक हा पळून जाण्याच्या तयारीत असावा असा संशय भारतीय विद्यापीठ पोलिसांना होताच. त्यामुळे त्यांनी लागलीच पुढचे पाऊल उचलले. वीस नोव्हेंबरच्या सकाळी अंमलदार सुनील आगळे, तुकाराम सुतार यांनी अशोकला शोधण्यासाठी पिंपरी चिंचवड पाहणी सुरू केली.
मोबाईल लोकेशन व परिसरातील स्थानिक लोकांच्या मदतीने काही तासांच्या शोधानंतर अशोक पंडित याला एका झोपडपट्टीजवळ पाहिले गेले. त्यावेळी एकटाच होता. त्याला थांबवून विचारल्यानंतर तो पोलिसांसोबत पोलीस स्टेशनला येण्यास तयार झाला. त्यावेळी त्याने कोणताही विरोध केला नाही. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर त्याच्याकडे प्राथमिक चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो अजय कुमारच्या मिसिंगसोबत आपला काहीही संबंध नसल्याचे सांगत होता. मात्र त्याच्या सांगण्यात पोलिसांना संशय आला. मोबाईल लोकेशन तपासातील माहिती व साथीदारांकडून मिळालेली माहिती जुळत नव्हती. काही वेळानंतर भारतीय विद्यापीठ पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. संशयित अशोक कुमार पंडित याच्या सांगण्याप्रमाणे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिराडे हे तपास पथकाच्या मदतीने गुजरवाडी येथे आले. तेथे अशोक याचे पंचासमक्ष गुजरवाडी विठ्ठल मंदिरच्या पुढील बाजूच्या डोंगरामध्ये अजय कुमारचा मृतदेह गोणीत टाकून फेकून दिला आहे असं सांगितलं. पोलीस स्टाफच्या मदतीने ते पोते बाहेर काढून मोकळ्या जागेमध्ये ठेवून ते सोडून पाहिले असता त्यामध्ये रक्तबंबाळ तरुणाचा मृतदेह दिसून आला. हा मृतदेह अजयकुमार पंडित याचे होते. अशोक पंडित याने अजयला ज्या ठिकाणी ठार मारले होते ते खोपडेनगर, कात्रज, पुणे येथील लेबर कॅम्पच्या मागील बाजूने डोंगरावरील ठिकाण पंचासमक्ष दाखवले. त्या ठिकाणी रक्ताचे डाग, पावलांचे ठसे आणि झुडपात खुणा दिसल्या. पंडित भारतीय विद्यापीठ पोलिसांनी खाक्या दाखवून त्यांची चौकशी केली असता त्याने त्याच्या बायकोचे अजय कुमारसोबत अनैतिक संबंध होते. या रागातूनच त्याने अजय पंडितची हत्या केली होती. हत्येमध्ये त्याने आपल्या मित्राला सामील केले होते. त्याचे मित्र असलेले रणजित कुमार यादव, कृष्णकुमार वर्मा, सचिन कुमार पासवान यांना अजयचा खून करण्यासाठी रोख चार लाख रुपयाची सुपारी दिली. चौघांच्या मदतीने चाकूच्या साह्याने अजयचा खून केला आणि चौघांनीही आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली. पोलीस पुढील तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.